Shinde गटाने आणि भाजपाने कोल्हापुरात संजय मंडलिक यांचा अर्ज भरण्यासाठी भाड्याने महिलांची गर्दी केली होती. त्या महिलांना 500 रुपये देतो सांगून 200 रुपयेसुद्धा दिले नाहीत. त्यामुळे त्या महिला प्रचंड भडकल्या आहेत. त्याचा तो प्रचंड असा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आपण बघूया.
काय केलं तर बायकांना 500-500 दिल्यात आता.
आम्हाला एक रुपया सुद्धा कुणी द्यायला नाही. पाणी नाही, आम्हाला कुणी विचारलं सुद्धा नाही.
तुम्हाला काय सांगून आणलं खरं? काय सांगून आणलं?
200 रुपये देतो.
200 रुपये देतो, मोर्चाला चला म्हटलं.
होय, एवढंच काहीच नाही, काहीच नाही, पाणी बी नाही.
आणि आल्यावर पैसे दिले.
बारकी बारकी पोरं घेऊन सगळी जनता आली आणि याच करायला लागली.
आता 500-600 बायका गेल्या सगळ्या 200 रुपये.
हे असं कुठं मोर्चा काय असतं? नाही यायला लागल्यात.
मग तुम्ही आला कसं 200 पहिला तिथून काढून घ्यायचं.
आम्हाला सांगितलं तसं तिथं. आणि एवढी जनता म्हणतात एवढा पाहिजे, एवढी जनता पैसे देणार नाही आम्ही, ठराविक जणांनाच देणार म्हणायला लागले.
ठराविक जनता कसं मग सांगताना
लिस्ट काढून दिली आम्ही, प्रत्येकाची लिस्ट चार टेम्पो 100 चार टेम्पो करून आणलेला आम्ही.
किती बायका आलाय? किती बायका आलाय? 100 बायका आलाय.
हा, 100 बायकाच्या बरोबर गेल्यात, माणसं सगळं धरून आहेत सगळे.
आपण बघितलं, बचत गटाच्या नावावर शिंदे गटाने महिलांना सभेसाठी आणि अर्ज भरण्यासाठी आणलं आहे. त्यांना पैशाचा आमिष दाखवून आणलं आहे. त्यामुळे आता सर्वांना कळालं आहे की शिंदे गटाचा आणि भाजपाचा जनाधार घटला आहे. त्यामुळे भाड्याने महिलांना आणण्याची नामुष्की त्यांच्यावर आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोल्हापुरात संजय मंडलिक आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यात कोण विजयी होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.